जिल्हा परिषद शाळा भऊरपुर्व, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे अनोख्या पद्धतीने सार्वत्रिक शाळा मंत्रिमंडळ निवडणूक कार्यक्रम करण्यात आला. आपण लोकशाही देशात राहतो. निवडणुका नेहमी येतात. सर्व मोठे माणसं निवडणूक निवडणूक यावर चर्चा करत असतात. उमेदवार, प्रचार, EVM machine, आचारसंहिता, निकाल, मंत्रिमंडळ इत्यादी बाबी बोलत असतात. म्हणून मुख्याध्यापक काशीनाथ सोनवणे व उपक्रमशील शिक्षक संजीव आहेर यांनी आपल्या शाळेतील विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष निवडणूक कार्यक्रम काय असतो हे दाखवण्याचे ठरवले आणि प्रत्यक्ष अनुभव दिला. निवडणूक कार्यक्रम जाहीर केला. 1 रुपया डिपॉझिट घेऊन फॉर्म भरून घेतले. एक दिवसानंतर माघार घेतली आणि उमेदवार निश्चित झालेत. 9 उमेदवार रिंगणात आले. त्यांना चिन्ह वाटप, स्वतःचा फोटो, निशाणी देण्यात आली. संपूर्ण निवडणूक यंत्रणा राबवण्यात आली. मतदान चिठ्ठी शिपाई वेदांत भांबरे यांनी वाटल्या. पोलीस साई काकुळते, निवडणूक अधिकारी दीपक मोरे, वैशाली वाघ, यश जाधव यांनी कामकाज अतिशय सुंदर केले. मतदान प्रतिनिधी राशी आरोही, सोमनाथ सुदर्शन हे होते. उमेदवार अवनी पवार, संजना काकुळते, हर्षदीप पवार, महेश बर्डे, अनुष्का काकुळते, सार्थक काकुळते, रुपेश पगार, कल्याणी काकुळते, आरोही मोरे आणि नोटा हे होते. निवडणूक प्रक्रिया EVM machine सारखेच मोबाईल ॲपवर घेण्यात आले. विद्यार्थी ही संपूर्ण प्रक्रिया बघून खूपच खुश झाले. एवढ्या कमी वयात लोकशाही पद्धतीनं मतदान करण्याची संधी मिळाली. या उपक्रमाची सर्वत्र कौतुक होत आहे. गटशिक्षण अधिकारी सतीश बच्छाव, विस्तार अधिकारी किरण विसावे, केंद्रप्रमुख राजेंद्र आहेर, सरपंच चित्रा मोरे, सदस्या सुनीता पवार, वैभव पवार, पालक आणि ग्रामस्थ यांनी उपक्रमाचं अभिनंदन केलं. अंगणवाडी शोभा गरुड, स्वयंपाकी कल्याणी पवार, वैशाली काकुळते उपस्थित होते. Prabandhbhumi Maharashtra न्यूजसाठी शरद पवार, भौर.
कोण तुझे टाकलं गेलं का? नीट उभे राहा. तुम्ही आता मतदानाला आलेले. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भऊरपुर्व, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथे आपण शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक कार्यक्रम जाहीर करत आहोत. मार्गदर्शक आपल्या शाळेचे सन्माननीय मुख्याध्यापक श्री काशीनाथ सोनवणे सर आणि उपशिक्षक श्री संजीव आयर सर यांच्या प्रयत्नातून आपण हा निवडणुकीचा कार्यक्रम, छोटासा कार्यक्रम आपण सर्व इथे प्रत्यक्षात राबवत आहोत. बघा, इयत्ता चौथीच्या पुस्तकामध्ये निवडणूक हा शब्द तुम्ही ऐकलाय, बघितलेले आहेत. पण ज्या वेळेस आपण आपले आई वडील 18 वर्षाचे झाल्यानंतर मतदानाला जातात, ते मतदानाची प्रक्रिया काय असते आणि कशी असते, तर आता तर आपण इलेक्ट्रॉनिक मशीन EVM मशीनद्वारे मतदानाची प्रक्रिया होत असते. आणि त्या मतदानाची प्रोसेस काय असते, तर आपण बघतोय हे सगळेजण बाहेर उभे आहेत, हे सगळेजण मतदार आहेत आणि यांना चिठ्ठ्या वाटप केलेल्या आहेत. आमच्या शाळेचा शिपाई वेदांत याने चिठ्ठ्या वाटलेल्या आहेत सगळ्यांना.
सगळ्यांना चिठ्ठ्या वाटलेल्या आहेत आणि त्यानंतर सर्वांना शिस्त दाखवण्यासाठी पोलीस दादा इथे उभे आहेत. ते पोलीस आता एकेका मतदाराला आतमध्ये सोडणार आहेत. सर, मध्ये या. तुम्ही पण मध्ये या. एक मतदार आलेला आहे आणि इथे मतदान अधिकारी बसलेले आहेत. ते पहिला मतदान अधिकारी त्याचं नाव वाचतोय.
कल्याणी सतीश काकोते. इथे करतो.
मतदान अधिकाऱ्याने मतदाराची ओळख पटवून सही करून केलेली आहे आणि मतदानासाठी त्याला पुढे पाठवलेलं आहे. पुन्हा मतदान नाही म्हणून डाव्या हाताच्या तर्जनीवर या मॅडमने शाई लावलेली आहे आणि त्यांना मतदान प्रतिनिधी ओळख पटवण्यासाठी बसलेले आहेत. आणि आता इथे पुढे हे सर आता बॅलेट देत आहेत. आता मतदानासाठी मशीन ओके झालेलं आहे आणि जो मतदार आहे तो तिथे बॅलेट द्यायला, मतदान करायला आतमध्ये जाणार आहे. अशा पद्धतीने संपूर्ण मतदारांचे जे मतदार उभे आहेत, 9 मतदानाला उभे असलेले उमेदवार आहेत आणि 10वा नोटा. नोटा म्हणजे काय असतो की मला कुणालाही मतदान करायचं नाही, त्या नोट्याचं पण तिथे सेट केलेलं आहे. आता आजचा दिनांक 9/7/2025 आहे. एकूण उमेदवार 9 आहेत, एक नोटा, एकूण 10 झाले आणि मतदार पुरुष 15 आहेत आणि स्त्री 13 आहेत. असे एकूण आपल्या शाळेचे 28 मतदार आहेत आणि हे 28 मतदार आपली मतदान प्रक्रिया पार पाडतायत. दुसरा मतदार येतो आहे. दुसरा मतदार येऊन त्याची ओळख पटते आहे.
अनुष्का आबा काकोते.
मशीनद्वारे ही मतदानाची प्रक्रिया पार पाडलेली आहे. अतिशय खूप असा सुखद अनुभव या मुलांना मिळाला आणि विद्यार्थी सगळे खूप खुश आहेत. या मतदानाचा निकाल आपण उद्या सकाळी जाहीर करूया आणि आता उरलेली प्रोसेस थोड्या वेळात हे विद्यार्थी करतायत. अतिशय सुंदर अशी ही मतदानाची प्रक्रिया आपल्याला बघायला मिळाली. ह्या वयातच आपण लोकशाही राज्यामध्ये राहतो आहे आणि खरोखर EVM machine काय आहे, किती मोठी उत्सुकता असते, ही तुम्ही आज प्रत्यक्ष बघितलं. बॅलेट देणं काय असतं आणि मतदान करणं काय असतं हे आपण सगळ्यांनी बघितलं. अतिशय खूप असा सुंदर अनुभव विद्यार्थ्यांना मिळाला. सर्व टीमचं खूप खूप धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.